प्रियकर 5 वर्षांनी लग्नानंतर प्रियसीच्या घरी भाड्याने राहायला आला. नवऱ्याला समजल्यावर काय झालं ते आपण या गोष्टीमधून बघूया. अतुल आणि जयश्री हे कॉलेज फ्रेंड होते. कॉलेज संपल्यानंतर दोघेही वेगळे झाले. जयश्रीचं लग्न झालं आणि अतुल नोकरीसाठी धावाधाव करू लागला. 4-5 वर्षाच्या बेरोजगारीनंतर शेवटी त्याला मुंबईमध्ये नोकरी मिळाली. पण हा मूळचा रत्नागिरीचा होता. तिथे त्याचं मुंबईत कुणीच ओळखीचं नव्हतं. पण मुंबईत गेल्यानंतर त्याला कळालं की इथेच कुठेतरी जयश्रीचं सासर आहे. काही दिवस राहण्याची सोय होईल म्हणून त्याने जयश्रीचा पत्ता शोधून काढला. घरात प्रवेश करताच त्याला समोर जयश्री दिसले. जयश्रीचा रिकामा गळा आणि मोकळे कपाळ त्याच्या मनात काहूर निर्माण करून गेला. अतुलला पाहून जयश्री देखील आश्चर्यचकित झाले. पण थोड्या वेळेच्या शांततेनंतर त्याने जयश्रीला तिच्याबद्दल विचारलं. ती म्हणाली, आमच्या लग्नानंतर 3 वर्षात एका अपघातात ते गेले. तिच्या या स्पष्टीकरणानंतर काय बोलावं त्याला कळतच नव्हता. शेवटी धीर देण्यापलीकडे तो काहीच करू शकत नव्हता. त्याने आपल्याला इथे नोकरी मिळाल्याची बातमी तिला सांगितली. हे ऐकून तिला आनंद झाला, पण जागेची अडचण आहे हे कळाल्यानंतर तीच त्याला म्हणाली, तू इथेच राहा काही दिवस, म्हणजे मलाही सोबत होईल. पण तो म्हणाला, अगं पण तुझे मिस्टर नाहीत ना आता, त्यामुळे लोक उगाच गैरसमज करून घेतील, त्यामुळे नको. ती म्हणाली, अरे लोकांना हजार तोंड असतात, पण सत्य तर एकच असतं ना, त्यामुळे तू इथे बिनधास्त राहा, मी लोकांची पर्वा करत नाही. त्यानंतर ते दोघे एकत्रच राहू लागले. दोघांच्याही कामाची वेळ सारखीच होती. दोघेही एकत्रच जेवण करायचे, दोघे सोबत वेळ घालवायचे. कंटाळवाणं आयुष्य जगणाऱ्या जयश्रीच्या जीवनात हळूहळू रंग चढायला लागला. एकमेकांच्या सोबत त्यांनी घालवलेले वेळ परत त्यांना आठवू लागले. सकाळी उठायला उशीर व्हायचा म्हणून जयश्री टेबलवर त्याच्यासाठी नाश्ता आणून ठेवायची. हळूहळू त्या दोघांना एकमेकांची सवय झाली. लोक त्यांच्याविषयी काही बाय बोलायला लागले, पण त्यांनी कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. अतुल हळूहळू जयश्रीच्या प्रेमात पडू लागला होता. शेवटी त्याने एके दिवशी त्याच्या मनातली गोष्ट तिला बोलून दाखवली. ती लगेचच भानावर आली. अरे मी तुला एक चांगला मित्र मानत होते, पण तू असं बोलून आपल्या मैत्रीला कलंक लावतोयस. एका विवाहित स्त्रीला असं विचारणं तुला शोभत नाही अतुल. तो म्हणाला, अगं पण तुझा नवरा या जगात नाहीये आणि तसंही आपण एकमेकांना चांगली साथ देऊ आयुष्यभर.
पण हे मला मंजूर नाही आहे. मी माझ्या नवऱ्यावर अजूनही प्रेम करते आणि मी त्याला विसरू शकत नाही. ठीक आहे, तुझी जी इच्छा आहे ती मला मान्य आहे, असं बोलून तो झोपी गेला. सकाळी लवकर उठून ती त्याच्यासाठी नाश्ता टेबलवर बनवून ठेवला. पण नंतर दुपारी ती जेवायला घरी आली त्यावेळेस तो नाश्ता तसाच होता आणि तिथे एक चिठ्ठी होती. त्यामध्ये आतापर्यंत दिलेल्या आधाराबद्दल जयश्रीचे आभार मानले गेलेले होते. तिने अतुल जिथं काम करत होता, अतुल ज्या ठिकाणी काम करत होता तिथे चौकशी केली, पण असं समजलं की अतुल राजीनामा देऊन काम सोडून निघून गेला. दिवसांमागून दिवस जात होते तसे तसे अतुलच्या नसण्याची जाणीव तिला होऊ लागले. जेवत असताना त्याच्यासोबत केलेल्या गप्पा गोष्टी तिला आठवत होत्या, एकमेकांसोबत केलेले छोटे मोठे वाद तिला आठवत होते. हळूहळू तिला त्याच्याशिवाय राहणं कठीण होत चाललं. त्याची आठवण सतावू लागली. सर्व गोष्टी समोर असायच्या, पण मन सैरभैर असायचं. अशातच लक्षात आलं की तिने तिची ही अवस्था तिच्या मैत्रिणीला सांगितली. तिच्या मैत्रिणीनं सांगितलं की तुझं प्रेम जडलंय तिच्यावर, जर खरंच या परिस्थितीतून बाहेर यायचं असेल तर अतुलशी तू लग्न करून टाक. तसे तू या समाजाला जुमानत नाहीस, त्यामुळे त्याची अजिबात पर्वा न करता एकदा अतुलशी बोल आणि सांग त्याला सगळं. जयश्रीला ते म्हणणं पटलं. दिवसभराची रजा टाकून ती रत्नागिरीला अतुलच्या घरी गेली. तिथे त्याची म्हातारी आई होती. याआधी ती आईला भेटली असल्याने त्यांची ओळख होतीच. अतुलविषयी तिने आईला विचारलं. त्या म्हणाल्या, तो सकाळपासून बाहेर गेला, कुठे गेलाय माहिती नाही आहे. हळूहळू वेळ पुढे सरकत होती. जयश्री त्याची वाट पाहत तिथेच थांबली होती. अतुल अजून आलेला नव्हता. शेवटी वैतागून तिने आईचा निरोप घेतला आणि ती मुंबईच्या दिशेने जाण्यासाठी निघाली. गाडी चालू झाली. त्याला भेटण्याची आस थांबत नव्हती. गाडीतून जाताना शेवटी तिला तिचं कॉलेज दिसलं. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. गाडी थांबवून ती थोडा वेळ उतरली. कॉलेजचं गेट, क्लासरूम, तिथे केलेलं धिंगाणा हे सगळं तिला आठवायला लागलं. मागे बसून मैत्रिणीच्या काढलेल्या खोड्या, कॉलेजचे क्लास चुकवून कॅन्टीनमध्ये घालवलेला वेळ, अशा गोष्टी तिला आठवू लागल्या. तसेच ती पुढे पुढे सरकत ज्या ठिकाणी गेली तिला क्लासचा दरवाजा उघडा असलेला दिसला. तिला जाणवू लागलं की आतमध्ये कोणीतरी असेल. तशी ती लगेच आत गेली. खिडकीतून सुसाट येणाऱ्या वाऱ्याने एका बेंचवर ठेवलेली एक नोटबुक, जिची पानं आपोआप पलटत होती. तिने ती खिडकीची दारं बंद केली आणि ती नोटबुक आपल्या हाती घेतले. जेव्हा तिनं पाहिलं की यात लिहिलेली कविता कुठेतरी वाचलेली आहे, तेव्हा तिच्या लक्षात आलं की ही कविता अतुलनेच लिहिलेली होती.
जेव्हा कॉलेजचा शेवटचा दिवस होता त्याच वेळी ही कविता सर्वांसमोर वाचली होती. त्यावेळी तिच्या लक्षात आलं की अतुल इथेच कुठेतरी असावा. ती त्याला सगळीकडे शोधू लागली, पण तो कुठे सापडत नव्हता. शेवटी ती टेरेसवर त्याचा शोध घेण्यासाठी गेली. अतुल टेरेसच्या कडांवरती दोन हात टेकून येणाऱ्या हवेची झुळूक अनुभवत होता. त्याला पाहताच तिच्या डोळ्यातले अश्रू थांबले नाही आणि आनंदाच्या भरात तिने पळत जाऊन अतुलला मिठी मारले. तो म्हणाला, आलीस? किती वाट पाहिली. मला माहित होतं माझं तुझ्यावर नितांत प्रेम आहे आणि ते तुला इथं यायला भाग पाडेल. काय जादू आहे ना प्रेमात. ती त्याला भेटायला गेली आणि पुढे क्रमशः आहे. तर मंडळी, ही ती स्टोरी आहे, सोशल मीडियावरती वाचण्यात आली आणि तुमच्यापर्यंत ही स्टोरी पोहोचावी म्हणून केलेला हा एक प्रयत्न आहे. कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. मंडळी, सध्या सोशल मीडियावरती हा लेख, ही कथा व्हायरल आहे. लेखकाचं नाव आम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे तुमच्यासमोर त्यांचं नाव आम्ही सांगू शकत नाही. पण ज्यांचं कुणाचं हे लिखाण असेल हे सर्व अधिकार त्यांचे आहेत. आम्ही केवळ ही कथा आवडली म्हणून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही ज्यांनी लिहिलेली असेल, ह्या कथा ज्यांनी लिहिलेल्या असेल त्यांनी कृपया आपलं नाव कमेंटमध्ये पोस्ट करावं. निश्चितच त्यांच्या सौजन्यानेच आम्ही तुम्हाला ह्या कथा वाचून दाखवल्या. तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडल्या असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.